सर, जरांगेला मुंबई पोलिसांनी एका दिवसाची परवानगी दिली आहे आझाद मैदानामध्ये. आज तुमची देखील बैठक आहे, या संदर्भात काय सांगाल?
नाही, आमचं हे तर आम्ही वारंवार सांगतो आहे की राष्ट्रीय ओबीसी महासंघाने यापूर्वीसुद्धा आंदोलन करून राज्यभर मोर्चे काढून आम्ही आमची जी मागणी केलेली होती की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, कुठल्याही परिस्थितीत मराठा जातीला ओबीसीतून आरक्षण देता कामा नये आणि सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देण्यात येऊ नये, या मागणीला यश आलं आणि सरकारने आम्हाला लिहून दिलेलं आहे. परंतु त्यामुळे कालपर्यंत सरकार या गोष्टीवर ठाम आहे, आजही ठाम आहे आणि भविष्यातसुद्धा ठाम राहील अशी आमची आशा आहे. परंतु वारंवार वारंवार आंदोलन करते तीच मागणी घेऊन पुन्हा पुन्हा आंदोलन करतायत आणि यावेळी त्यांनी मुंबईकडे कूच केलेली आहे. तर त्यांच्या या गतिविधीकडे आणि सरकारच्या गतिविधीकडे आम्ही बारकाईने लक्ष ठेवून आहोत आणि आम्हाला जो काही शब्द दिला, आम्हाला जे काही आश्वस्त केलं होतं त्याच्यामध्ये बदल करण्याच्या मानसिकतेमध्ये सरकार आहे काय, यावरती आम्ही बारकाईने लक्ष ठेवून आहोत. काल परवापर्यंत ते मुंबईकडे नक्कीच जातील की नाही याविषयी साशंक होते, म्हणून आम्ही कुठलंही नियोजन केलेलं नव्हतं. परंतु आता काल त्यांनी मुंबईकडे कूच केल्यामुळे आम्हालासुद्धा आमच्या संविधानिक आरक्षणाचं रक्षण करण्याकरता आणि सरकारला पुनश्च एकदा त्यांनी दिलेल्या आश्वासनावर त्यांनी शिक्कामोर्तब करावं याकरिता सरकारकडे मागणी करावी लागेल आणि ती मागणी कशा प्रकारे करायची याच्याच नियोजनाची बैठक आज दुपारी बोलविलेली आहे. याच्यामध्ये जे काही ठरेल, कारण राष्ट्रीय ओबीसी महासंघ हा लोकशाही पद्धतीने चालणारा एक महासंघ आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातील सर्वच पदाधिकारी, आमचे सर्व हितचिंतक, आमच्याशी संलग्नित सर्व संस्था यांच्याशी विचारविमर्श करून आम्ही आज पुढील आंदोलनाची दिशा ठरवू आणि त्याप्रमाणे आम्हीसुद्धा सरकारकडे पुन्हा आग्रहाची मागणी करू की कुठल्याही परिस्थितीत मराठा जातीला ओबीसीतून आरक्षण देता कामा नये, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावता कामा नये आणि सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र वितरित करण्यात येऊ नये.